हे बघा पडलाय पाऊस शांत नाही, काय नाही
अरे ह्यामध्ये ठार मारतील आपल्याला.
हो मग काय. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मी स्पंदन पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये, एका नवीन प्रवासामध्ये. आज आपण आहोत पोलादपूरला. आज फायनली पाऊस थांबलेला आहे आणि आपण चाललेलो आहोत पोलादपूर एक्सप्लोअर करायला. तर एवढ्या दिवस आपण फोर व्हीलर घेऊनच फिरत होतो, पण आज टू व्हीलर घेऊन चाललेलो आहोत. किरण आलेला मुंबईवरून त्याची बर्गमॅन घेऊन, आणि आता सचिन शेठ पण टू व्हीलरवर जॉईन करतात आपल्याला. इथून आपल्याला जायचं आहे एक महाबळेश्वर रूटला एक पॉन्ड आहे, एक पॉन्ड बनवलं आहे सुंदर, तर आपण तिकडे जाणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपण अजून दोन तीन प्लेसेस एक्सप्लोअर करणार आहोत. तर बघूया आज काय काय बघायला मिळतं आहे आपल्याला ते. तर आपण निघालेलो आहोत आता. पहिल्यांदा आपण नाश्ता करू, कारण भूक लागले, आणि तिकडे सचिन शेठ येतील, सचिन शेठना घेऊन आपण जाणार आहोत. तर आज पूर्ण भिजायचा वगैरे प्लॅन आहे, तरी रेनकोट कॅरी केलेत, बघूया. ॲक्च्युली तो पॉन्ड बघायचा आहे, तो खूप सुंदर आहे आणि तिकडे किरण उड्या मारणार आहे <laughs> त्या पाण्यामध्ये. तर बघू, let's see कसं आहे लोकेशन, काय काय आपल्याला आज एक्सपिरियन्स करायला मिळते, ते सगळं मी या व्हिडिओमध्ये कव्हर करेल. तर आपण इकडे पोलादपूरला नाश्ता केला आता पोटभर, आणि आता इथून निघतोय. सचिन शेठ पण आलेले आहेत. किरण रेनकोट घालतोय, मी रेनकोट घातलेला आहे. किरण तिकडे तसं तर जाऊन भिजणार आहे. सचिन शेठ आपले हे बघा, सचिन शेठ रेडी झाले. सचिन शेठ एकदम भारी वाटतंय तुम्ही, एक नंबर वाटतंय.
GoPro stop recording.
नदीला असं जबरदस्त पाणी आलंय, पाऊस पडतोय आणि आज अमावस्या पण आहे. उद्यापासून श्रावण सुरू होतोय. आणि आता आपण लागलेलो आहोत महाबळेश्वर रोडला, इथूनच तो पॉईंट आहे पुढे.
बघा कसलं सुंदर दृश्य झालंय. आता आपण प्रतापगडच्या जवळ पोहोचलेलो आहोत. तर आता आपण अर्ध्या रस्त्यात आलोय, म्हणजे थोडं वरती गेलो अजून एक दहा किलोमीटर तर प्रतापगड लागतो आपल्याला. आणि इथे एक झुणका भाकरीचा स्टॉल होता, म्हणजे हॉटेल होतं. पण सॅडली आता आम्ही बॅनर बघितला तर हे जे मालक होते ते आणि त्यांच्या मिसेस इथे झुणका भाकरी वगैरे बनवून द्यायच्यात. आणि आम्ही भरपूर वेळ इथे थांबलेलो, पण त्यांचं दुःखद निधन झालं आहे, आदेश तानाजी जाधव. तर वाईट वाटलं बातमी ऐकून. तर इथे पुढेच आहे ना हे कोंबळवणे गाव गाव आहे आणि इथून लेफ्ट घ्यायचं आहे तुम्हाला. इथून दोन किलोमीटर जाऊन मग पुढे तो स्पॉट आपल्याला लागेल. आणि निसर्ग कसला भारी झाला आहे, इथून निसर्गाचे जे दर्शन होतं आहे ना ते खूप सुंदर होतं आहे बघा, जबरदस्त. हे बघा पूर्ण पर्वतरांग ढगांनी झाकलेली आहे आणि हॉटेल बंद झाले त्याच्यामुळे आता हे सगळी इथेच असायचीच वाटतं. हा बघा हा एक आहे आणि एक छोटंसं मांजरीचं पिल्लू पण आहे इथे, म्याव म्याव करते कधीपासून बिचारं. तर चला आता आपण कंटिन्यू करूया ज्या स्पॉटकडे आपण चाललो आहे. तर बघा अशा प्रकारचा रस्ता आहे त्या स्पॉटपर्यंत जाण्यासाठी. तो किती लांब आहे माहीत नाही, आपण जवळपास एक किलोमीटर क्रॉस केलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला असा रस्ता आहे, म्हणजे हा खडीचा रस्ता आहे, तर ह्याच्याने का कंटिन्यू जर तुम्ही पुढे आले तर तुम्हाला कुंबळवणे सानेवाडी लागते. आपल्या मागे जे मंदिर आहे ते गुरुदेव दत्तांचं मंदिर आहे. आणि मग इथून जर तुम्ही गाडीने येत आहे तर इथे गाड्या पार्क करून मग तुम्हाला इथून चालत जावं लागतं. आता किती लांब आहे ते आपल्याला माहीत नाही, पण आता आपण इथून चालत जाऊया. तर अशा प्रकारे छोटीशी वाट आहे चालायला आणि बाजूला भातशेती केलेली आहे. बुटं किंवा चप्पल चांगली घालून या, सरकायचे चान्सेस खूप आहेत. पण आज नशीब चांगलं आहे आमचं की पाऊस उघडलाय, पाऊस शांत झालाय, त्यामुळे प्रॉपर एन्जॉय करू शकतो आणि तुम्हाला व्यवस्थित दाखवू शकतो हे सगळं.
हा माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये त्या मोबाईलमध्ये बघतानाच दिसत असतो. <laughs> हे काहीतरी आहे वरती, काहीतरी आहे सचिन शेठ.
मोर असेल मोर. हे मगाशी रान कोंबडी गेली.
तर अशा प्रकारे ट्रेक आहे आणि ट्रेकने जाताना ना सुंदर दृश्य तुम्हाला अनुभवायला मिळतील इथे. आता मग अशी एक रान कोंबडी गेली, ती आपण मिस केली, म्हणजे तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकलो. बघा सुंदर आहे, निसर्गरम्य वातावरण आहे पूर्ण. आता किती ट्रेक आहे ते माहीत नाही.
ए आता इथं दोन रस्ते आहेत. आता आपण त्या रस्त्याने जातो, रस्ता जरा वाटतोय म्हणजे चालू.
अहो हा रस्ता आहे, हा रस्ता नाही आहे. आता इथे आपण पुढे आलेलो आहोत आणि बघा कसलं सुंदर वाटतं इथे सगळं. तिथे लोकांनी भातशेती पण केले समोर त्या साईडला. तर होप सो हाच रस्ता कंटिन्यू होतो, कारण इथे ट्रॅक आहेत आणि थोडं चिखल आहे. तुमची ऑफरोडिंग बाईक असेल ना तर कदाचित येऊ शकता तुम्ही एक्सपल्स वगैरे घेऊन.
हो तो तलाव कुठं आहे? हाऊस.
अच्छा बरोबर चाललो आहे आपण, आम्ही जरा कन्फ्यूज झालेलो की बरोबर चाललोय की नाही. आणि समोर बैल आहेत मोठे मोठे. तर दादा दादा बसले तिकडे, माणूस कोणच दिसत नव्हतं.
हो बैल हे वाढवतात ना. अं, तुमचं काय साने आणलं काय मग मारी गवळी गवळी
नाही, गवळी गवळी. हम्म.
हो, ते हे कुठं आहे ते पाणीचं ते हौद असं
ही जागा
ते तिकडं पुढे नाही पुढे.
लांब आहे, जाम लांब आहे.
मग ते हौद काय गावकऱ्यांनी बांधलंय?
अच्छा मी काय म्हणतो,
अच्छा तुम्ही तुम्ही बांधलंय
मग तुम्ही
कशासाठी बांधलेलं ते?
पाण्यासाठी.
पाण्यासाठी?
पाण्याचं लोक येऊन ती मजा करतात त्याच्यात.
हम्म.
अच्छा पी I P आयच्या पाण्यासाठी आहे ते.
हो
ते आता नसतं रे, नंतर आत्ता पावसाळ्यात कोण पाणी घरात पाणी सगळ्यांचं.
हा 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 हा.
आता ते काय वापरत नाही.
मग ते पोहायला बिवायला देतात लोकांना त्याच्यात?
देतात देतात. आता काय ते पाणी वाहून जाते बघ, वरचं पाणी खालचं पाणी वाहून जाते.
हो.
ह्या जागा काय विकल्यात काय?
हम्म.
आणि ते काजू वगैरे कलम विलम लावलेत.
सगळे वेगळे
हा ते गुरं मारणार नाहीत ना?
नाही नाही,
मग इथे पुढे पण गाव आहे
शिवाजी महाडिक गावात आहे, पण ते गाव आम्हाला लागतो ना.
तुमचं गाव पुढं आहे?
हो, आमचं गाव तो वर आहे, तो बघा दिसतो तिकडे.
हा हा तो वर गाव आहे ना.
तुमच्या गावात चालायला जायला हाच हीच वाट आहे वरतून आहे काय?
नाही, तिकडून तिकडून आहे तिथं.
अच्छा.
तुमच्या गावात मी बोरवेल मार, माझ्या बोरवेल आहे.
सचिन शेठ इथले लोकल असल्यामुळे त्यांना सगळे लोक ओळखतात. त्यांच्या बोरवेल असतात प्रत्येक गावामध्ये मारलेल्या. आणि इथे गुरं आहेत, त्यांच्यापासून थोडं सावध होऊन जायला लागेल आपल्याला. गायींचं टेन्शन नाही पण बैलांचं टेन्शन आहे. गुरंच पळालेत आम्हाला बघून.
काय नजारा आहे, एक नंबर नजारा.
लक्ष
खोंड आहे तो, खोंड आहे मस्त.
हा का?
हा तू त्याला वाटलं, त्याला जर भीती वाटली आपली
व्यसन फोडलं त्याला. नाही काय नाही काय नाही, गेली ती सरकली बाजूला.
हम्म.
वाट लागली.
चांगली आहेत.
समोर जेव्हा कशा बघत बसल्या तोंडाकडे आपल्या.
आणि भर भरतभाईचा भविष्यातला बिझनेस आम्हाला इथे दिसतोय.
मी कसं मी
आमचे मित्र भरतभाई मशीनचा बिझनेस सुरू करणार आहेत.
अरे इकडे इकडे कुठे येते?
नाही इकडे येत नाही तर त्या अंदाज घेतात तुमचा अंदाज.
हा नाही मारायला नाही येतो मी.
मी लांबच आला, लांबच आला, लांबच आला.
अरे बापरे, पळायला पळायला.
त्या अंदाज घेतात.
मी वाचलो, आलो मी कॅमेरामध्ये आलो काय?
नाही नाही, मी बंद केलेलं आहे. याचा घे, हे चला इकडून. याच्यात कुठं पुढं पुढं
ते चल चल, काय नाही करणार.
नाही, थांब थांब, मी पुढे पुढे येतोय.
अरे बारकी आहेत रे.
अरे पण भाकरे पळायला जागा पाहिजे. बघतात बघा कशी आमच्याकडं थोडं बघत असले.
सचिन सचिन शेट बघ, सचिन शेट कुठे शिरले?
ते आमच्या बरोबरचा माणूस कुठे गेला बोरवेल खोदणारा? ए चल चला, हालत पण
आई शपथ, त्या म्हशी आमच्यावर आल्या, मी पडलो होतो तिकडे धावता धावता. त्या घाबरल्या, त्याने आम्हाला घाबरवलंय. हे बघा पॅन्ट वगैरे सगळे ओली झाले.
ए
किरण किरण बांध शोधत होता बांधावरती चढायला.
आईला म्हणलं की चढायचा कसा आता? होय
ए ऐक, तू तो पळत गेला असं पळत, तू म्हणतो तू पळता पळता नाखील मी कुठं पळाला नाही, मी स्थानिक आहे.
हो ती आली आली तुमच्या मागे आली.
ए ए ए सिद्धार्थ सिद्धार्थ तिथं पडलं लोळला असता. अरे हे तर तू शॉर्ट
तू आम्ही बघितलं तुम्हाला तिकडे झुडपामध्ये शिरताना.
तिकडे मी काय गेलो, माझ्या पायात काटा रुतला.
हो एवढी मोठी म्हस अंगावर आली तर काय करायचं? मी बोललो पळ पळायचं.
पळायचा कसा आणि पळता पळता पडलो तर अजून ती लोळवल.
दिवाळी दिवाळी झाली असते आज आपली दिवाळी.
अरे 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 ए आणि आपण आता गाई
आईला मी तेव्हाच टायमाला बंद केला कॅमेरा.
आईला.
ए ए ए गाई बैलाचे रील बघतो ना आपण, डेंजर डेंजर.
हो तसं तसं तसं.
अरे ह्या म्हशी ठार मारतील आपल्याला.
हो मग काय.
मी काय स्थानिक आहे.
ती बघ ना कसली बघ बघत कसली होती ती.
स्थानिक माणूस किरण बांध शोधत होता, सचिन शेठ बांध झुडपामध्ये शिरलेले तिकडे.
अरे मी पळालो नाही काय नाही, मी हळूहळू.
चालत गेलो की म्हटलो की पळालो की ते अजून मागे लागेल ना.
अहो नाही, त्या दोन्ही मशीननी चार्ज केला, तुम्ही बघितलं नाहीत का? मजा येईल हा सचिन शेठ, हा व्हिडिओ बघायला मजा येईल.
हं? पण हा हा जर- हे ह्याचा स्टँड जर माझ्या हातात असतं ना तर काय मजा आली तुमचं शाळा बघायला.
तर बघा आता म्हणजे हे एक गावाचं तळं बांधलेलं आहे पाण्यासाठी, आणि मग ते इन्स्टावर लोकांनी पोस्ट वगैरे टाकल्या, व्हिडिओ टाकला, त्याच्यानंतर हे व्हायरल झालं, फेमस झालं. त्याच्यानंतर लोकांना भरपूर माहीत पडलं आणि इथे लोकांनी घाण करायला सुरुवात केली. हे आता जाताना आम्ही घेऊन जाऊ, पण सगळ्यांना विनंती आहे की अशा ठिकाणी येऊन घाण नका करू. तर ते रॅप बिस्किटाचं उचललं आहे आपण आणि आता घेऊन जातो कुठेतरी फेकेल कचरा कुंडीमध्ये. पण खरंच नका घाण करू, सुंदर निसर्ग आहे, त्याला सुंदर ठेवा. त्या साईडला वरती मोर ओरडतोय मस्त एकदम. आणि आता आपण आलेलो आहोत स्पॉटच्या जवळ. वरती मस्त मोर ओरडतायत आणि इथून I think वाट आहे जायला. अरे वा, पाऊस जोरदार झाल्यामुळे पाणी गढूळ झालंय.
इथून आहे हो, इथून आहे वाट. शेट
सचिन शेठ इथून वाट आहे. हो सचिन शेठ, हो इथून वाट आहे. हो
किती खोल आहे, काय खोल आहे माहित नाही आपल्याला, आयडिया नाही.
तर बघा अशा प्रकारचा स्पॉट आहे, पण हे खोल आहे खूप.
इथे एखादं किती जोर आहे. पवडा नाही माणसं
आणि अजून एक विषय आहे, कसं जंगलाच्या मधोमध आहे, तर आतमध्ये सरपटणारे प्राणी वगैरे पाण्यातले असू शकतात. त्यामुळे जर तुम्हाला आयडिया नसेल इथली तर उगाचच इथे येऊन रिस्क घेऊ नका. फक्त ही प्लेस एन्जॉय करा, हा निसर्ग एन्जॉय करा आणि परत निघून जावा. तर बघा आजूबाजूला घनदाट जंगल आहे एकदम, त्यामुळे असे एकटे वगैरे दोघं जण येऊ नका, फॉर your safety. आणि बघा असा सुंदर व्ह्यू आहे तुम्हाला इथून. ह्याच्यामध्ये भरपूर जण येऊन पोहतात, ज्यांना लोकल लोकांना आयडिया आहे ते पोहतात, पण आपल्याला कल्पना नसेल तर रिस्क नका घेऊ.
येणारं पाणी स्वच्छ आहे, येणारं पाणी स्वच्छ आहे.
तर मित्रांनो खूप सुंदर स्पॉट आहे, पण एकच आहे की खूप जंगलामध्ये आहे, आयसोलेटेड आहे. तर ग्रुप वगैरे बरोबर या, एकटे दुकटे असे येऊ नका. आणि पाण्याचा अंदाज नसेल तर उगाचच आतमध्ये उतरू नका. या जागेचा आनंद घ्या, आजूबाजूच्या निसर्गाचा आनंद घ्या. बाकी जे लोकल आहेत त्यांना अंदाज असेल तर त्यांच्याबद्दल आपल्याला काय बोलायचं नाही आहे, ते येऊन इकडे मजा करू शकतात. पण खरंच खूप सुंदर जागा आहे, खूप आवडली आपल्याला. आणि येता येता आपल्याबरोबर ॲडव्हेंचर झालं ते वेगळंच. ज्या मशीनने आम्हाला आमची तारंबळ उडवली ती खतरनाक होती. तर आता आपण निघतो इथून परत. मोर ओरडत होते आजूबाजूला, काही दिसलं तर मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल. मग दादा हे कोणत्या ग्रामपंचायतीने बांधलं?
हे शेवटचं मोटर.
हा, काय रे, कापडा करतो ना.
कोणत्या ग्रामपंचायतीने बांधलंय? अच्छा, त्यांनी बांधलंय. किती वर्ष झाली याला आता?
ह्याला दोन तीन वर्ष आली.
आता यात मोटर बिटर काही नाहीये.
नाही नाही
हा हा हा
आता या पाण्याचा आता काहीच गावाला उपयोग नाही.
नाही.
हो, पण हे नेहमीत पाणी निघून जात असेल ना.
हो, निम पाणी राहतो, निम राहतो ना खाली. खाली खोल आहे लय.
खूप खोल आहे.
हो, वरची वर नाही, खाली लय. खाली दगडी आहेत.
मग ही बाहेरची पोरं येऊन इकडे उड्या बिड्या मारतात ते काय?
हा, दगडी आहेत खाली.
दगडी आहेत.
हा, गणपती बुडवतो.
अच्छा, गणपती बुडवतात तिथे गावातले.
हो.
अरे वा, गणपतींचं विसर्जन करतात इथे. त्यावेळी पण मजा येत असेल हे सगळं बघायला. चला दादा. तर मित्रांनो ह्याच जागेवर <laughs> आमची तारंबळ झालेली आणि आम्ही पळत होतो मशीनपासून लांब. मागे बघा कसलं भारी वाटतंय ना. आणि असा कॅमेरा हातात पकडला की त्या ए आय व्हिडिओची आठवण येते. ते ए आयमध्ये सगळं असंच असतं आजकाल, चालू असतं. पण आपला ए आय नाही आहे, आपला ॲक्च्युअल निसर्ग आपण दाखवतोय आपल्या व्हिडिओजमध्ये. पण मजा आली ओव्हरऑल. प्लेस चांगली होती, छान प्लेस आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. तुम्हाला थोडा ट्रेक आहे पण सपाट आहे, तुम्हाला काही वरती चढायचं वगैरे नाही आहे जास्त, त्यामुळे इझिली ट्रेक करू शकता. फक्त ही अशी घाण वगैरे अशी करू नका.
हे पण घेऊन जावे आपल्याबरोबर. आणि व्हिजिट करा जर तुम्ही कधी आलेत पोलादपूरला असं फिरायला वगैरे किंवा महाबळेश्वरला चाललेत, काही तुम्हाला नवीन एक्सपिरियन्स करायचे तर नक्की इथे येऊन व्हिजिट करा, छान वाटेल तुम्हाला, निसर्ग एन्जॉय करता येईल. समोर सह्याद्रीच्या पर्वतरांगांचं दृश्य पण चांगलं आहे. आणि आता मी घेतो तुमचा निरोप. आता आपण फिरतोय परत पोलादपूरच्या दिशेला. अजून काही स्पॉट दाखवता आले तर मी तुम्हाला नक्की दाखवेल. आपली मान्सून सिरीज सुरू आहे, तर आपण सुंदर सुंदर ठिकाणं फिरणार आहोत, गावं फिरणार आहोत या सिरीजमध्ये. इन्स्टावर आपल्या रील येत आहेत, इन्स्टाचं मी I D स्क्रीनवर दिलेलं आहे आणि त्याचबरोबर इन्स्टाच्या रील पण तुम्हाला आवडतील, कोकणातल्या रील आहेत आपल्या. तर आता समाप्त करूया हा व्हिडिओ. घेतो मी तुमचा निरोप, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये कोणत्या तरी नवीन ठिकाणी, कोणत्या तरी नवीन सुंदर अशा जागी, कोणत्या तरी नवीन गावी कोकणातल्या. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, आमचा आजचा प्रवास आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. बेल आयकन दाबा म्हणजे प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Ride safe, drive safe, take care, bye bye.